औंधमध्ये रविवारपासून दत्ताभाऊ जगदाळे यांचे उपोषण सुरू केले. ते 16 गावच्या उपसा सिंचन योजनेचे शासनाने तत्काळ प्रशासकीय मान्यता देऊन निधी उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ उपोषणास बसले होते. त्यांचा चौथा दिवस असूनही कोणत्या अधिकाऱ्याने अद्यापही संपर्क केला नाही, कोणत्याही अधिकाऱ्यांनी लक्ष दिले नाही. यासाठी औंध ग्रामस्थांनी थाळीनाद केला.
औंधसह 16 गावांच्या उपसा सिंचन योजनेला मूळ प्रशासकीय मान्यतेचा प्रस्ताव कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे यांनी 22 ऑगस्ट 2024 रोजी मंत्रालयामध्ये पाठवलेला आहे. तथापि मंत्रालय स्तरावर नको त्या क्रिया काढून वेळ काढूपणाचं धोरण अवलंबलं जात आहे. हे अतिशय चुकीचं आहे. आचारसंहितेपूर्वी या 16 गावांना मूळ प्रशासकीय मान्यता देऊन निधी उपलब्ध करून शासनाने द्यावा ही आमची आग्रहाची मागणी आहे. गेली 12 वर्ष झाला आम्ही या मागणीसाठी सातत्यानं पाठपुरावा, संघर्ष, मागण्या करत आहे आणि शासन आम्हाला सातत्यानं दिरंगाई या कमी करत आहे. अशी दिरंगाई काही योग्य नाही. शासनानं आता या भागातल्या लोकांचा अंत पाहू नये. लोकांची अतिशय तीव्रतेची मागणी आहे आणि 4 दिवस झालं मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. अजूनही पाटबंधारे विभागाचे कोणतेही अधिकारी या संदर्भामध्ये आलेले नाहीत आणि त्या सद्यस्थिती काय आहे याबाबतची माहिती दिली जात नाही. हे दुर्दैव आहे. तरी लवकरात लवकर शासनानं मूळ प्रशासकीय मान्यता या 16 गावांना द्यावी. धन्यवाद.
या ठिकाणी 22 सप्टेंबरपासून 16 गावचा पाणी प्रश्नाचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्याचा लढा 2012पासून श्री दत्ताभाऊ जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी 16 गावातील लोक हा लढा शासनाशी संघर्ष करत आहेत. या लढ्याचं शेवटचं उपोषण म्हणून या ठिकाणी शासनाकडून जी प्रशासकीय मान्यता 16 गावच्या पाणी प्रश्नासंदर्भातली आहे ती मान्यता मिळवण्याचा जो निर्धार दत्ताभाऊंनी या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो निर्धाराला पाठिंबा म्हणून 16 गावातील लोक या ठिकाणी आज थाळीनाद आंदोलन करून शासनाकडं प्रशासकीय मान्यतेची जी मागणी केली आहे ती शासनानं लवकरात लवकर, जेणेकरून आता येणारी विधानसभेची जी आचारसंहिता आहे या आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच या 16 गावांना प्रशासकीय मान्यता मिळावी यासाठी आम्ही अग्रेसर म्हणजे आग्रही भूमिका आमची 16 गावच्या लोकांची आहे. आणि त्याबरोबर दत्ताभाऊंची जी उपोषणाचा आजचा हा चौथा दिवस आहे, या चौथ्या दिवसाची दखल घेऊन प्रशासनानं लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही आमची 16 गावच्या लोकांची मनापासूनची मागणी आहे. धन्यवाद.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.